नमस्कार. तेवीस तारखेला आपल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. निवडणूक आयोग, लाडकी बहीण, त्याशिवाय मतदानाच्या आधी अमर्याद असा पैसा वाटप, वोट जिहाद, बटेंगे तो कटेंगे, अशा सगळ्या सगळ्याच्या मदतीनं महायुतीनं आपल्या राज्यात बहुमत मिळवलं. आणि तरीसुद्धा आता आठ दिवस उलटून जाऊनही सरकार काही अजून राज्यामध्ये अस्तित्वात येत नाही आहे. काठावरचं बहुमत असतं, खेचाखेच सुरू असते आमदारांची, आणि मग असा जर वेळ गेला असता तर आपण समजू शकलो असतो. परंतु संपूर्ण बहुमत असतानाही सरकार बनवायला उशीर लागणं याचाच अर्थ महायुतीमध्ये सगळं काही अलबेल नाही आहे अजिबातच. संघ आणि भाजपमधील जे आपले काही निवडक विचारी मित्र आहेत त्यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार संघाला कोणत्याही परिस्थितीत यावेळी देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला हवे आहेत. आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मनात मात्र महाराष्ट्र यापुढे कायमस्वरूपी भाजपकडेच राहावा या दृष्टीनं मराठा किंवा ओबीसी मुख्यमंत्री करावा असं आहे. देवेंद्र फडणवीसांचं जातीने ब्राह्मण असणं संघाला प्रचंड भूषणावह वाटत असलं तरी अमित शहांना मात्र राजकीय दृष्टीनं ते फारसं उपयुक्त वाटत नाहीये. सगळा घोळ तिथे झालेला आहे. त्यातूनच बघ पुण्याचे आपले खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ आणि आता जिंतूरमधून निवडून आलेल्या मेघना बोर्डीकर या या दोन नावांची चर्चा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आलेली आहे. त्यांची चर्चा होताना आपण पाहतो समाज माध्यमांवर. आपल्याला माहिती आहेच की भाजपनं मागील काही काळामध्ये अशा प्रकारचं म्हणजे आपल्याच पक्षातील राज्य पातळीवरील प्रस्थापित नेत्यांना बाजूला सारून मुख्यमंत्री पदावरती अगदीच नव्या नवख्या चेहऱ्यांना संधी देण्याचं धक्कातंत्र अवलंबलेलं आहे मागच्या काही काळात. राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे भाजपच्या या धक्कातंत्राची नजीकच्या भूतकाळातली काही उदाहरणं आहेत, आपण सगळ्यांनीच पाहिलेली आहेत. आपल्याला भविष्यामध्ये डोईजड होऊ शकणारे, आपल्याला काही बाबींचं स्पष्टीकरण विचारू शकणारे प्रबळ झालेले आपलेच नेते मुख्यमंत्री करण्याऐवजी नवीन माणसांची निवड नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना फायद्याची वाटते. मात्र अन्य राज्यांप्रमाणेच आपली ही कूटनीती महाराष्ट्रात वापरण्यामध्ये अमित शहा यशस्वी होतीलच असं अजिबातच सांगता येत नाही. त्याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांना इथे आर एस एसचा, संघाचा अतिशय भक्कम असा पाठिंबा आहे. निकाल घोषित होताच या निवडणुकीचे फडणवीसांनी सर्वप्रथम नागपूरला संघाचं मुख्यालय गाठलं आणि संघप्रमुख मोहन भागवत यांची त्यांनी सर्वप्रथम भेट घेतली आणि त्या दोघांनी बराच वेळ चर्चा झाल्याचं चर्चा केल्याचं वृत्त आपण वाचलेलं असेल. अमित शहा आपल्याला अगदी सहजासहजी राज्याचं मुख्यमंत्री होऊ देणार नाहीत हे अर्थातच फडणवीसांनाही पूर्णपणे ठाऊक आहे आणि म्हणूनच त्यांनी सर्वप्रथम संघप्रमुखांची भेट घेऊन अमित शहांवरती दबाव निर्माण करण्याचा केलेला तो प्रयत्न होता.
संघाच्या स्थापनेचं हे शंभरावं वर्ष आहे. एकोणीसशे पंचवीस साली RSS ची स्थापना झाली. यंदा ते शंभरी पूर्ण करतायत. माणसांचा दृष्टीने विचार केला तर आयुष्यात आपण एखाद्या माणसाची शंभरी भरली तरी तो जिवंत आहे, म्हातारा असं बोललो असतो. मात्र संघाला आता शंभरीमध्ये या देशात चांगले दिवस आलेले आहेत. संघाला त्याच्या वयाच्या नव्वदीनंतर या देशात नरेंद्र मोदींच्या रूपाने, अमित शहांच्या रूपाने सुगीचे दिवस आले. नागपूरचं संघाचं मुख्यालय, दिल्लीत उभी राहिलेली भव्य वास्तू संघाची, हे सगळं वैभव मोदी, शहा आणि फडणवीसांच्या काळात उभं राहिलेलं आहे मागच्या दहा वर्षात. आपली सनातनी वर्णवर्चस्ववादी विचारधारा या देशात राबवण्यासाठी बिचारे संघाचे लोक एकोणीसशे पंचवीसपासून अविरत झटत होते. त्यांना आता दोन हजार चौदा साली अखेर यश मिळालं. संघाला किंवा भाजपला आपल्यासारख्यांचा विरोध का असतो बरं? या देशात विविध अनेक राजकीय विचारसरणीच्या संघटना आहेत, वेगवेगळे अनेक राजकीय पक्ष आहेत, परंतु त्यांच्याशी आपला वैचारिक संघर्ष फारसा नसतो. तो संघ आणि भारतीय जनता पार्टीशीच का असतो बरं? तर त्याला कारण म्हणजे त्यांची विचारधारा धर्मांधतेवरती आधारित आहे. त्यांना राष्ट्राशी, देशाशी वगैरे काही पडलेलं नसतं, ते तसं दाखवत असले तरी. तसं असतं तर मग ते म्हणजे संघ देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी झाला असता. त्यानंतर सुद्धा सामाजिक सुधारणांच्या वेगवेगळ्या चळवळीमध्ये संघ सहभागी झाला असता. दलितांच्या मंदिर प्रवेशांसाठीच्या आंदोलनात वगैरे सहभागी झाला असता संघ. अन्य कुणाच्या जाऊ द्या, परंतु किमान सावरकरांच्या या अशा सामाजिक सुधारणांच्या उपक्रमांमध्ये तरी संघ स सहभागी झाला असता. परंतु यापैकी कशातही कधीही संघ सहभागी झालेला नाही हे वास्तव आहे. बंच ऑफ थॉटमध्ये गोळवलकर गुरुजींनी सावरकरांची नकारात्मक हिंदुत्ववादी अशी संभावना केलेली आहे. आणखीन पुढे तर राजकीयदृष्ट्या सावरकर हिंदुत्ववादी असले तरी सांस्कृतिकदृष्ट्या ते पूर्णपणे मुस्लिम झालेले आहेत असं गोळवलकरांनी लिहून ठेवलं आहे. आणि ते कशामुळे? तर सावरकर गायीला माता किंवा देव मानायला नकार देतात म्हणून. संघाच्या या अशा भूमिकांमुळेच त्यांच्याशी आपला वाद असतो वैचारिक स्वरूपाचा. दुसरं काय कारण असणार? संघाचा राष्ट्रवाद हा हिंदू राष्ट्रवाद आहे आणि तो चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा पुरस्कर्ता असल्यामुळे ब्राह्मण वर्ग वर्चस्वावरती उभा आहे तो पूर्णपणे, आणि त्यामुळे तो राष्ट्रवाद नाही आहे तर खरं म्हणजे जातीयवाद आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागलेल्या भटाळलेल्या बहुजनांच्या ते अजिबातच लक्षात येत नाही किंवा लक्षात येऊनही क्षणिक संधीसाधूपणासाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यातून आता मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या महाराष्ट्रात सुद्धा संघ भाजपचं फावत चाललंय. लक्षात घ्या, स्वातंत्र्यपूर्व भारतात बऱ्याच ठिकाणी अधिकारीपदी ब्रिटिश होते आणि जिथे जिथे ब्रिटिश अधिकारी पदावरती नव्हते तिथे बहुतेक सगळी सत्ता केंद्र ब्राह्मण वर्गाच्या हाती होती त्यावेळच्या रचनेनुसार.
स्वातंत्र्यानंतर सुद्धा ही सगळी सत्ता केंद्र आपल्याच हाती राहायला हवीत असा त्या सगळ्यांचा प्रयत्न होता. त्यांची तशीच इच्छा होती प्रामुख्यानं. आणि ती सगळी सत्ता केंद्र जर आपल्याच हाती राखायची असतील देशाच्या स्वातंत्र्यानंतरही, तर देशाची राजकीय सत्तासुद्धा आपल्याच हाती यायला हवी स्वातंत्र्यानंतर, अशी त्यांची महत्त्वाकांक्षा होती, तीव्र इच्छा होती. त्यासाठी तेव्हाचे जुने सरंजामदार आणि नवीन उदयाला येत असलेले सगळे भांडवलदार या सगळ्यांना संघानं तेव्हाच हाताशी धरलंसुद्धा होतं आणि कदाचित ते त्या त्या प्रयत्नांमध्ये सफलसुद्धा झाले असते. परंतु देशाच्या सुदैवानं आणि संघाच्या दु दुर्दैवानं गांधी त्यांना आडवे आले. गांधीजींनी देश स्वातंत्र्याची चळवळ ही लोक चळवळ केली. त्यामध्ये हिंदूंसोबतच दलित, मुस्लिम वगैरे सगळ्याच समाज घटकांना सहभागी करून घेतलं आणि देश स्वातंत्र्यानंतर एका ठराविक वर्गसमूहाच्या हाती जाणार नाही पूर्वीप्रमाणे, तर लोकशाही मार्गाने हा देश चालेल अशी सगळी त्यांनी रुजुवात केली. अर्थात पुढे घडलंही तसंच. आणि म्हणूनच त्या वर्गाला आलेल्या वैफल्यग्रस्ततेमधून त्यांनी त्या महात्म्याची हत्या घडवून आणली. फाळणी वगैरे हे सगळे तकलादू फेक मुद्दे आहेत, त्याच्यासाठी नाही हत्या झाली गांधीजींची. तुम्ही गोळवलकरांचं विचारधन जे संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या मूळ लोकांसाठी हा धर्मग्रंथच आहे ते वाचा, तुमच्या लक्षात येईल. त्यात आपल्या देशाच्या संस्कृतीचा गौरव करताना तुम्हाला वशिष्ठ मुनी, विश्वामित्र, चाणक्य, समर्थ रामदास, चंद्रगुप्त, प्रभू श्रीराम, कृष्णदेवराय आदी सगळ्यांचा उल्लेख सापडेल. परंतु बुद्ध, चार्वाक, महावीर, संत तुकाराम, सम्राट अशोक वगैरे या व्यक्तिमत्वांचा कुठेही उल्लेख आढळणार नाही. ही संघाची मानसिकता आहे आणि म्हणून आपला त्यांच्या त्या विचारसरणीला विरोध असतो जातीयवादी. देवेंद्र फडणवीस हे त्याच विचारसरणीचे अगदी कट्टर पुरस्कर्ते आणि वाहक आहेत आणि म्हणून आपला त्यांना वैचारिक विरोध असतो नेहमी. त्यांनी विधानसभेमध्ये बहुमत आणून दाखवलेलं आहे, परंतु त्यासाठी त्यांनी अनुसरलेले सगळे मार्ग अनैतिक, धर्मांध आणि भ्रष्ट होते, म्हणून त्यांना आपला विरोध आहे. त्यामुळे अमित शहांच्या सद्य राजकारणामध्ये जर फडणवीसांचं नाव अचानक मागे पडलं, अगदी अनपेक्षित नावं समोर आली तरी माझ्यासारख्याला आनंदच होईल, तेवढंच दुःखामध्ये सुख असो. परंतु अर्थातच संघ फडणवीसांच्या नावावरून मागे हटेल असं सुद्धा अजिबात वाटत नाही. संघाच्या स्थापनेच्या शतक महोत्सवी वर्षामध्ये आपल्या अतिशय निष्ठावंत आणि कट्टर विचारधारेचा ब्राह्मण मुख्यमंत्री महाराष्ट्रात असणं संघाला भूषणावह वाटणं साहजिकच आहे. त्यामुळे आता मोहन भागवत आणि अमित शहा यांच्यामध्ये कोण प्रबळ ठरेल त्यावरती देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात की आणखीन कुठलं नाव समोर येत आहे ते सगळं अवलंबून असणार आहे, दिसेल आपल्याला. बाकी मग एकनाथ शिंदे नाराज झाले नाही झाले, ते आपल्या मूळ गावी निघून गेले किंवा गावावरून परतले वगैरे वगैरे बातम्यांना आता काडीचंही महत्त्व राहिलेलं नाही.
अजित पवारांना जे यश मिळालं आहे, त्यांचे जे आमदार निवडून आले ज्या संख्येने, त्या संख्येमुळं शिंदेंचं सगळं महत्त्वच भारतीय जनता पार्टीच्या लेखी संपून गेलेलं आहे. बाकी मग ही जी सगळी तानातानी चाललेली आहे ती आपल्या महाराष्ट्राच्या हितासाठीच चालली आहे. महत्त्वाच्या मंत्रिपदांसाठी जी काही खेचाखेच सुरू आहे ती आपल्या महाराष्ट्रातील जनतेच्या सेवेसाठीच चाललेली आहे. असं आपलं आपलं उगाचच आपण मानून घ्यायचं, म्हणजे मग फार जास्त मानसिक त्रास होत नाही. काय आहे की राज्याचा विकास वगैरे वगैरे सगळे मुद्दे आपण विसरून गेलेले बरं. आता संघ आणि भारतीय जनता पार्टीचे विकासाचे मुद्दे म्हणजे देवाधर्माचा विकास, मंदिरांचा विकास, संस्कृतीचं रक्षण वगैरे वगैरे वगैरे. आर्थिक सामाजिक विकासाचे मुद्दे, त्यासाठीची नीती आणि त्यासाठीचं नियोजन या सगळ्या बाबींचा आणि संघ भारतीय जनता पार्टीचा काडीचाही संबंध नाही. रुपयाचं अवमूल्यन कोणत्या पातळीवर झालेलं आहे ते पहा आता. आणि देशाचा जी डी पी सतत मागच्या तीन तिमाहींमध्ये किती अधोगतीला गेला आहे ते पहा. या आत्ताच्या ताज्या तिमाहीची आकडेवारी कालच जाहीर झालेली आहे, ती जरूर पहा, डोळ्याखालून घाला. अगदी लक्षात घ्या, दिवाळीसारख्या आपल्या प्रमुख यंदाच्या सणासुदीच्या काळात सुद्धा गृहोपयोगी वस्तूंचा व्हावा तेवढा उठाव झाला नाही. वाहन खरेदी अतिशय कमी प्रमाणात झाली. त्याची कारणं जाणून घेण्याचा प्रयत्न करा. लोक खर्च करू शकण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहेत, त्यामुळे उत्पादन क्षेत्र थंडावत चाललेलं आहे पूर्णपणे आणि मंदीची एक अस्पष्ट का होईना परंतु झुळूक जाणवायला सुरुवात झाली. लाडक्या बहिणीच्या नावाखाली सरकारी तिज तिजोरीतून मिळणारे महिना पंधराशे रुपये हे या राज्यातील बऱ्याच परिवारांना खूपच अतिशय महत्त्वाचे वाटले. त्याचं कारण म्हणजे या बऱ्याच परिवारांची राज्यातील झालेल्या अत्यंत हलाखीची आर्थिक परिस्थिती, हे सुद्धा या निमित्तानं आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. कृषीतज्ञ आणि अर्थतज्ञ काय सांगतायत सध्या, मागच्या काही दिवसांपासून काय लिहितायत ते ऐका, वाचा. मग आपल्या राज्याची आणि देशाची सद्य दुर्दशा, भीषण अवस्था तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल. त्याऐवजी जर वोट जिहाद आणि कटेंगे तो बटेंगे वगैरे बाबीच तुम्हाला सुखावणार असतील आणि तेच मुद्दे तुम्हाला महत्त्वाचे वाटत असतील तर मग काय प्रश्नच मिटला. संभळ ते युपीचं आणि अजमेरसारखे मंदिर मशिदीचे मुद्दे का नव्यानं उकरून काढले जात आहेत? अर्थातच मूळ आर्थिक प्रश्नावरून तुमच्या सगळ्यांचं लक्ष हटवण्यासाठी. परंतु जर तुम्हाला त्यांचा तो कावा लक्षातच घ्यायचा नसेल तर मग तुम्ही ह्या देशाचा, राज्याचा घट्टा जी डी पी आणि उत्पादन क्षेत्राला आलेली सगळी मरगळ, येऊ घातलेली मंदी वगैरेकडे दुर्लक्ष नक्कीच करू शकता. तो परमेश्वर तुमचं, आपल्या राज्याचं आणि देशाचं रक्षण करो. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन ते चुकवून चालणार नाही. आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.